खेळ हा अनेकांच्या आयुष्यातला अविभाज्य घटक असतो. प्रत्येकाला कोणत्या ना कोणत्या खेळाची आवड असते. प्रत्येकजण हीच आवड करिअरच्या दिशेनं पुढं नेतात. याचं महत्त्व ओळखून भारतातील तरुणांचा खेळातील अधिकाधिक सहभाग वाढवण्यासाठी, खेळ आणि तंदुरुस्तीला प्रोत्साहन देण्यासाठी तसेच हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा केला जातो. याच निमित्तानं पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा इंग्लिश मिडियम स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा करण्यात आला. लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude यांच्या संकल्पनेतून व संस्थेचे संचालक नरहरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून रणजी महाराष्ट्र संघाचे माजी खेळाडू व भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे माजी पंच श्रीकांत जाधव हे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर विद्यार्थिनींनी आपल्या स्वागत गीतातून प्रमुख पाहुण्यांचं स्वागत केलं. यानंतर हिंदवी कदम व ईश्वरी काळे या दोन्ही विद्यार्थिनींनी क्रीडा दिनाविषयीचं आपलं मनोगत व्यक्त केलं. शाळेचे प्राचार्य पी शॉपिमॉन यांनी विद्यार्थ्यांच्या जीवनातील खेळाचे महत्त्व याविषयीची माहिती सांगितली. तर प्रमुख पाहुणे श्रीकांत जाधव यांनी विद्यार्थ्यांना खेळ हा आपल्या जीवनातील अविभाज्य घटक असून विद्यार्थ्यांनी मातीतील खेळ खेळायला हवेत असा सल्ला दिला. यावेळी शाळेतील क्रीडा शिक्षकांचा सत्कार करून त्यांना सन्मानित करण्यात आलं. क्रीडा शिक्षिका महिमा मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी लाठीकाठी, मानवी मनोरे तसेच झुंबा सादर केला. तसेच विद्यार्थ्यांनी खो खो हा खेळही यावेळी खेळला. प्रशासकीय अधिकारी अर्जुन शिंदे, उपप्राचार्य, समन्वयक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांना क्रीडा दिनाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कृष्णा धुमाळ या विद्यार्थ्यानं केलं. तसेच आभार किशोर सर यांनी मानले.